सुरू भरलंय बरं का. इकडे जीवाच गारडलं की वाटत मग होऊन जा. आला असं आवाज पार अजिंक्य ताराच्या वरपर्यंत गेला पाहिजे. ऐकलंय? बोला हास्य जत्रेच्या नावाने चांगलं, साहित्य संमेलनाच्या नावाने चांगलं.
सावत्या, तू इथे काय करतोयस?
अरे नडग्या आणल्या तुमच्या तर, तुम्ही इथं काय करताय? अरे मी इथलाच आहे. साताऱ्याच्याच माणसाला विचाराल का साताऱ्यात काय करतोयस म्हणून? आ?
स्वागत करतोयस? सावते, ही कुठली पद्धत आहे? नडगे हल्ल्या तुमच्या स्वागत करतो तुमचं, ही कुठली पद्धत आहे?
अहो आमची कशी बोलायची पद्धत असते हो. सातारकर म्हणजे बोलाय रांगड, पण आतनं जरा मऊ असते ती, प्रेमळ असते ती.
हो हो, बरं बरं बरं.
कळलं का? आमच्या पोटात एक आणि होटात एक असं कवाच नसतंय.
म्हणजे आज
झालं, मी तुमच्याकडनं ह्यांना म्हणलं की मला व्ही I P pass पाहिजे.
उलट बोलतोयस, उलट बोलतोयस.
हा,
तुमच्याकडनं आम्हाला म्हणालास.
आज जे काय असेल ते मी म्हणलं व्ही I P pass पाहिजे. माझं बाबा आई वडील येणार आहेत, माझ्या मावशी येणार आहेत, त्या माझ्या काका गावातली माणसं येणार आहेत ती. पण मग मीच मला म्हणलं बेने आता काय डोक्यावर बसावशील का? छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले.
वा वा वा. आणि मग पुढच्या साहित्य संमेलनाचं काय?
पुढच्या साहित्य संमेलनात माझी पोरं येतील तुमच्या स्वागताला.
काय म्हणजे ही एवढी
परंपरा म्हणजे परंपरा म्हणजे परंपरा नाही साताऱ्याला. अरे साताऱ्याचं दुसरं नाव म्हणजे परंपरा आहे.
खूप जुनी परंपरा आहे. मनाचे श्लोक लिहिणाऱ्या समर्थ रामदास स्वामींचा सज्जनगड म्हणजे सातारा.
कर्मवीर भाऊराव पाटलांचं
आज जयंती आहे, ज्यांच्यामुळे माझ्यासारख्या अनेक स्त्रिया आज विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहेत, त्यांचं गाव म्हणजे सातारा.
होळकर यांचं गाव म्हणजे सातारा आहे.
वा, येवकर हे देखील साताराचेच. अरे सावत्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्राथमिक शिक्षण ज्या शाळेत झालं ती प्रतापसिंह हायस्कूल शाळा साताऱ्यातलीच. गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत सातारकर. काय बरोबर ना मंडळी? जरा गिचमिडीत बसल्यामुळे कल्याणची Shivali Parab, the one to More, भांडूपचा सूर निखिल बने.
वाजलं ना आई शपथ.
येडा आहे.
बस खाली, बस बस खाली, अभ्यास करायचा आहे.
या सर, या सर, या.
बापरे, तुमच्या गावात खूपच ऊन आहे हो.
हो सर, आमच्या गावाला का नाही घेऊन आले?
उर्मिला?
अहो उर्मिला ती नाही का पट्टा, तीच ती का नाही घेऊन आले सर तुम्ही?
नाही, ती नाही घेऊन आलो, मला कल्पना नव्हती ना.
ना चटके बघ पण आह, काय होत नाही सर.
पदरात कशाला घेताय, कसं दिसेल ते नका बाई.
आज तो हे बघा कसे मी माझ्या मुलांना सुद्धा असं तर काय नाही वाटत सर.
बरं बरं बरं, मी इथे महत्वाच्या कामाला आलोय की नाही मला सांगा.
हो सर.
पण काय झालंय काय तुम्हाला? ही तालीम करून करून झालंय की काय?
तालीम करून करून पायात त्राण नाही राहिला सर माझ्या.
बरं, माझा हात माझा हात तुम्ही धरू शकता, काही टेन्शन नाहीये.
हो सर.
पण आपल्याला आज एक एकांकिका बसवायची आहे, माहितीये?
स्वागत गीत, स्वागत गीत सांगितलं होतं ते आम्ही सर स्वागत गीत पण तयार केलेलं आहे.
स्वागत गीत सुद्धा आहे का?
हा. एक दोन तीन चार. भाग्य आमुचे आजच फुलले,
आजच फुलले, आजच फुलले,
शाळेत आले समीर चौगुले,
समीर चौगुले, समीर चौगुले,
आले रे आले, शाळेत आले, आले रे आले, शाळेत आले.
समीर चौगुले, समीर चौगुले, समीर चौगुले, समीर चौगुले.
आ कीर्ती पसरली मुंबई ते भोपाळ.
मुंबई ते भोपाळ, मुंबई ते भोपाळ.
स्वागत गीत चमकता यांचं भव्य कपाळ, हे कोणी लिहिलं स्वागत गीत?
अ, सर सर
काय गिळलेत की काय शब्द? शब्द कुठे गेले?
थोडी भांबावून गेली,
तुला मित्र असं नाटकाचं नाव आहे. माझा बाप साप हे कुठलं नाव आहे?
माफ करा, थोडीशी भांबावून गेले.
असं नका करू तुम्ही, चांगलं एकांकिका लिहिली आहे.
अ, हा हा.
एक मिनिट, एवढा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा, कळलं काय? नका नका बाई, बाई
बाई बाई सॉरी बाई, ए बाई
बाई, बाई, बाई.
बाई.
काय उंटावर चालताय का बाई? ही कुठली चाल आहे?
तुम्ही दोन मिनिटं द्या सर मला. काय रे टोणग्या, आज स्वतःला काय शाणा समजतोस? काय तुला माहितीये ना, गावात बिबट्या फिरतोय. असे दोन ब्रेड घेईन, त्याच्या आतमध्ये बटर लावीन, यात तुला घालीन आणि सँडविच म्हणून बिबट्याला खायला घालीन. कळलं का टोणग्या? शहाणपणा करतोस.
नका करू. ओ हो बाई, ओ बाई सोडा, बाई सोडा, अहो बाई सोडा, काय करताय? अरे कुठली बाळा.
हा काय करतो माहितीये का? रोज शाळेत यायच्या आधी आहे ना त्या ट्रस्टीच्या पुतळ्यावर अशी टकली मारतो आणि मग आत येतो.
बेटा मतलब तिघांनी एकदम काय चढ असं नाही करायचं बाळा, एकेकानी आहे ना. हो हो हो, ही चेहऱ्यावर हुशार म्हणजे ह्या तिघातच तिला आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार मिळाला. उत्तम छान.
नमस्कार, मी शिवाली द परब.
तुझं नाव काय? हा
मोठेपणी भुंगावायचंय.
नका बाई,
एका वर्ग शिक्षिकेने, हिताल्या मराठीच्या वर्ग शिक्षिकेने तुला ही स्वप्न बघायला सांगितली. तू आता कारक्या अशी बरणी घेईन, त्याच्या आत तुला टाकीन, वरून बुच्चान लावून आणि खळबळ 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 त्या टाकीवर चिरडून टाकीन.
विचारणाऱ्याला मी पकडेन ना असा आणि जोरात आपटून त्याला तोडून फोडून मोडून टाकून गोल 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 फिरून फेकून देईन अख्ख्या युनिव्हर्समध्ये एकदम लांब जाईल, एकदम एकदम लांब फेकेन. माझ्याकडे सुपर पॉवर आहे, दत्तू सुपर पॉवर.
भिजवलेला चिंचेचा कोळ असतो ना तसा दिसतो हा. हा कोण आहे?
बाई.
सारख्या बाई तिकडे, तू जा तिकडे. सारख्या बाई तिकडे जा, तू जा. हा
काय रे दाड्या,
नाही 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 बाई नाही.
स्वतःला लय शहाणा समजतोस काय रे? बडे नेलकटर घेऊन ये.
हा. नेलकटर
याच्या दाढीचा एक एक केस असा उपटून काढते ना, मग त्याला कळल.
का करताय हे तुम्ही?